शेतकरी मित्रांनो, जो काही कपाशीचे प्लॉट आहेत आता सध्या, तर ते अमावस्या येत आहे दोन सप्टेंबरला, तर बोंडअळीची फवारणी करणे त्या ठिकाणी गरजेचे आहे. बोंडअळीचे जे पतंग असतात ते अमावस्येला कपाशीवरती जो काही लुसलुसीत भाग असतो त्यावर ते अंडी घालण्याचे काम करत असतात. तर ते अंड्याचे रूपांतर हे नंतर सेंद्रिय बोंडअळीत होत असते. तर शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी अमावस्येच्या आदल्या दिवशी किंवा अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पण तुम्ही ही बोंडअळीची फवारणी सर्व शेतकऱ्यांनी केलीच पाहिजे. त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भाव हा आपल्या कपाशी प्लॉटवर होत नाही आणि जे काय होणारे नुकसान आहे ते टाळता येऊ शकते. फवारणी ही त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस करावा. तर शेतकरी मित्रांनो, त्या फवारणीमध्ये कुठले औषध फवारण्यात गेले पाहिजे हे आज या व्हिडिओमधून मधून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला Subscribe केलं नसेल तर चॅनलला नक्की Subscribe करा, जय किसान शेती सेवा या यूट्यूब चॅनलला. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहू शकतात कृषी सेवा कृषी सेवा केंद्रामध्ये जे काही Profex Super या नावाने औषध उपलब्ध आहे, तर बोंडअळीसाठी अतिशय उत्कृष्ट असे हे औषध आहे. लिटरला दीड एम एल याचं प्रमाण घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. Profex Super profenofos plus cypermethrin यामध्ये घटक आहेत. तर याला जोड शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट जे बाजारामध्ये प्रोक्लेम फ्युजन या नावाने उपलब्ध आहे, तर इमामेक्टिन हे एकरी शंभर ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. याची एकत्रित फवारणी घ्यायची आहे. याला जोड शेतकरी मित्रांनो, तुम्ही आणखीन बाजारामध्ये जे काही उपलब्ध आहे निंबोळी अर्क, विविध कंपन्याचे निंबोळी अर्क बाजारामध्ये उपलब्ध आहे. याचे प्रमाण शेतकरी मित्रांनो लिटरला एक एम एल जरी घेतलं तरी पण चालते. याचे तिन्हींचे एकत्रित असे फवारणी त्या ठिकाणी करायचे आहे. तर जे काही पातेगळ होत असती कपाशीमध्ये आणि बोंड फुगवण्यासाठी त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्ही एक दीड ग्रॅम ते दोन ग्रॅमने जे काही वीस टक्क्यातलं बोरॉन आहे याचे पण या ठिकाणी फवारणी त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. अतिशय जबरदस्त असा याचा रिझल्ट आहे. एकत्रित अशी याची चार यांची फवारणी त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो करायची आहे, जेणेकरून कपाशीवरती जी काही बोंडाळी असते तर ती पडणार नाही आणि जे काही होणारे नुकसान आहे ते टळणार नाही टळणार आहे. जे ज्या शेतकऱ्यांच्या कपाशीवरती ऑलरेडी अळीचा प्रादुर्भाव झाला आहे त्या शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो त्या शेतकऱ्यांनी डाऊ कंपनीचे डेलिगेट किंवा एफ एम सी कंपनीचे जे काही बाजारामध्ये कोराजन आहे, सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो, बी एस एफ कंपनीचे एक्सपोनस याची फवारणी केली तरी पण त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो बोंडाळीवर तुम्हाला कंट्रोल येऊ शकतो आणि जो काही तुमचा निघणारा कापूस आहे तो फ्रेश निघून त्या ठिकाणी चांगले उत्पन्न तुम्हाला मिळू शकते. माहिती आवडली असल्यास जय किसान शेती सेवा या यूट्यूब चॅनलला नक्की Subscribe करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.